शुभरात्री सर्वांना. तर चला, आपल्या रेसिपी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता हे एवढे शेंगदाणे काय करायचे? सांगते सांगते. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. तर हे बघा, आपल्याला बनवायचं आहे मस्तपैकी भरलेली भेंडी आणि वांग भरलेलं. त्यासाठी लसूण पण घेतलेलं आहे आणि मेथीची भाजी असं. तर चला, आता मस्तपैकी तुम्हाला दाखवती, छानपैकी रेसिपी येणार आहे. हो का, आता मी तर हाताने चालू आहे बरं का, पण हात घालू नका, नाही तर भाजून निघतील तुमचे हात. हा, म्हणजे थंडी ना आमच्याकडे हरियाणामध्ये जास्त, त्याच्यामुळं काय वाटत नाही. ह्या का, असं मस्तपैकी चालू आहे. चला, हे वांग मस्त भरून बनवायचे आणि भेंडी पण बनवायची भरून. तर चला आता. आणि ह्या का, ही मेथीची भाजी अशी खळा खळा धुवून घ्यायची आणि कशात चाळणीमध्ये मस्त पाणी निघतंय. आता ह्या का शेंगदाणे घेते मस्तपैकी वाटून, भरलेलं वांग आणि हे भेंडी बनवायला. तर ह्या का, आता ह्या टाकून घेतली मस्त कोथमीर, मीठ, शेंगदाणे, कोथमीर, मीठ, लाल तिखट. तर चला, हो का, मस्तपैकी मसाला तयार केलेला आहे भरलेलं वांग. तर चला, हो का, ही भेंडी आहे, मस्तपैकी तेल टाकलेलं आहे, मसाला भेंडी टाकून घेतलेली आहे मस्तपैकी भेंडी. आता बघा बरं का, तुम्ही रेसिपी बघत राहा फक्त. कशी वाटते भेंडी मस्त झणझणीत, हिरव्या मिरचीची, लाल तिखट. हो का, तेलामध्ये असं तळून घ्यायची बरं का, पहिल्या भेंडी तेलात अशी तळून घ्यायची. चला, हो का, असं मस्तपैकी भेंडी अशी परतून घ्यायची बरं का. हो का, असं मसाला करून घेतलाय वांग्याचं, वांगी भरून बनवायचे बरं का. हे मसाला तुम्हाला दाखवलाय, शेंगदाणं, हिरवी मिरची, लसण, लाल तिखट, हळदी, मीठ. आणि ह्या का, असं मस्त वांग्यामध्ये भरून घेणार आहे आता. हे मसाला असं वांग्यामध्ये भरून घ्यायचा छानपैकी. चला, ह्या का, इथं मस्त तर ह्या का असं तेल टाकलेलं आहे ह्याच्यात, भरून वांग बनवायचं त्यासाठी तेल बघा आता. आणि तवरीत आपली भेंडी व्हायला लागलेली आहे. ह्या का असं तेल टाकून मिक्स करून घेतलंय आणि आता वांग भरून घ्यायचं. हे का, ऋषी करतोय बरं का फोन आणि मी दाखवते तुम्हाला भरून. ऋषीचं चाललंय फोन करायचं, म्हणजे व्हिडिओ त्यांनी पकडले हातात आणि मी भरते वांगी. हे का असं भरायचं.
झणझणीत वांग आज भरलेलं येतंय का नाही रेसिपी बघा. असं भरून घ्यायचं वांग आहे का. आणि संगच भेंडी पण आपली व्हायला लागलेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला दाखवते बघा. थांबा. नाही का, तर हो का असं मस्तपैकी भरलेलं वांग बनवायचं, त्यात अशी कोथमीर. कसं वाटतंय? छान वाटतंय ना? हो का, अशी कोथमीर मिक्स केलेली बरं का ह्यात. हो का, अशी कोथमीर मिक्स केलेली. आणि आता टाकायचं हे सगळं भरलेलं असंच्या असं ह्याच्यात. आता ह्याला हलवून घेते मस्तपैकी. ह्या असं तेलात टाकलंय मस्त. आता ह्याला हलवून घेते. इकडं वांगण, इकडं भेंडी. बघा. असं चाललंय बनवायचं. चला, ह्या असं हलवून घेतलंय मस्तपैकी. कशी वाटली रेसिपी भरलेली वांग्याची? छान वाटली ना? असं आता झाकून ठेवते. झाकून ठेवलंय आणि आता मस्तपैकी ह्याला आहे ना छान फ्राय होऊन द्यायचं वांग्याला. तर आपण आता भेंडी पण मस्त भाजून घेतली बघ, खरपूस वाणी भाजली ना छानपैकी असं. चला, भेंडी पण भाजलेली नाही तर वांग्याचं मस्त. त्या मीठ टाकायचं ह्यात, मस्त मीठ टाकून घेतलेलं आहे. हा. बघा वांग कसं बनवायचंय नाही भेंडीची भाजी. एकादशीचा उपवास सोडायसाठी चाललंय बरं का हे सगळं. चला, मीठ टाकलं, आता टाकायचे लाल तिखट. अशी भेंडी बनवून खाऊन बघा तुम्ही. मस्त तेलामध्ये भाजून घ्यायची, तळून घ्यायची, मीठ टाकायचं आणि लाल तिखट टाकायचं.
चला बघा, ह्या का मस्तपैकी खरपूस वाली बनली का नाही भेंडी? तर अशा प्रकारे भेंडी झालेली आहे. आणि वांग दाखवते हा तुम्हाला. बाजूला बाळा, बाजूला बाळा ऋषी. मस्तपैकी बघा कशी झाली आहे वांग्याची भाजी. झाली का नाही एकच नंबर. थांबा हलवते हा जरा. कशी वाटती, कशी वाटती? छान झाली आहे ना मस्त पैकी बघा. हा आता घरात पाहुणे पण आलेले आहेत बरं का, माझे ननंदबाई, पण नाही दाखवत त्यांना. तर का असं मस्त वांग बनवलंय का नाही, झालेली आहे. आता बनवायची मेथीची भाजी. तर चला मेथीची भाजीची रेसिपी दाखवते. आता तुम्ही ह्या का वांग पाहिलं बघा, असं वांग झालेलं आहे. आणि भेंडीची भाजी हो का अशी झालेली आहे. तर चला आता आता आपण बघू मेथीची भाजी. तर छान वाटली ना असं वांग्याचं भाजी बनवून बघा. चला आता वांग्याची भाजी तर ठेवली, आता भेंडी पण ठेवती. कडक झाली आहे मस्त करारी करारी अशी. तर चला आता ह्या का मस्तपैकी कढई ठेवलेली आहे, आपल्याला बनवायची मेथीची भाजी. हे का असं मस्त रिफाईंड तेल टाकलेलं आहे. रिफाईंड तेलमध्ये बनवायचे आपल्याला मेथी. त्यासाठी घेतलेला आहे मुगाची डाळ, हिरवी मिरची, लसण बघा, हां, आणि मीठ. चला तर आता मेथीची भाजी. चला हिरवी मिरची आणि लसण, झणझणीत मेथीची भाजी. चला आता मस्त हलवून घेते. आता असे मस्तपैकी मीठ, मस्तपैकी मीठ टाकलेलं आहे. चला आता ह्या मस्तपैकी लागलेल्या व्हायला आपल्याला बनवायचे मेथीची भाजी. तर चला बघा अशी मस्तपैकी टाकलेली आहे मुगाची डाळ. मुगाची डाळ आणि नंतर शेंगदाण्याचा कूट आणि कोथिंबीर. अयो ठसका उठला आहे. कुटुस्तवर बनवायची मेथीची भाजी बरं. मग एकच नंबर झणझणीत. कोथिंबीर, शेंगदाण्याचं कूट, मुगाची डाळ, मीठ आणि आता टाकून घेते मस्तपैकी. काय हा मेथीची भाजी. आता मेथीची भाजी बघा कशी होते.
तर ह्या अशी मस्तपैकी मेथीची भाजी. नाद नाही करायचा, मस्त एकादशीचा उपास सोडायसाठी मस्त छान केलेला आहे सगळं. ऋषीने कसा फोन धरलाय गड्या, चांगला धरलाय ना? तर चला आता ह्याला मस्त हलवती एकदा आणि झाकून ठेवा. चला आता ह्या का मस्तपैकी बनवायचा आहे खरडा. ह्या का हिरवी मिरची, लसण आणि शेंगदाण्याचा कूट टाकायचा अशा प्रकारे. कोथमीर, कोथमीर आणि हिरवी मिरची आणि लसण आणि मीठ टाकून ठेवायचं. नंतर टाकायच्यात आपल्याला शेंगदाणे. मेथीची भाजी बघू. हे आहे मेथीची भाजी. कशी झाली मेथीची भाजी? ही मेथीची भाजी आणि आता इथं खरडा है ना. ह्या का मस्तपैकी शेंगदाण्याचं कूट टाकून घेते हो का खरड्यामध्ये. खरडा करायचा खरडा. आहे का नाही एक नंबर खरडा? नाद नाही करायचा खरड्याचा. मग अशी रेसिपी बनवली का नाही आज, बघतच राहसाल तुम्ही सुद्धा. हा का? हा, तेल टाकून घेतले अजून मस्तपैकी. आता एकदा अजून फ्राय करायचं. मेथीची भाजी झाली, खरडा झाला, अजून वांग्याचं कालवण झालं आणि करारी भेंडी झाली. तर एवढ्या चार भाज्या बनवल्यात बघा. चला ह्या का मस्तपैकी असं आता एवढा रेसिपी केल्या म्हणल्यावर ज्वारीची भाकरी तर माय पाहिजे ना, तर ज्वारीची भाकरी. तर ह्या का अशी मस्त ज्वारीची भाकरी, वांग्याचं कालवण, श्रावणी नाही भेंडी, मेथीची भाजी, भरून वांगण खरडा आणि ज्वारीची भाकरी. तर आजची रेसिपी बघतच राहा, खरंच छान बनवले सगळं.
आजची आपली रेसिपी तयार आहे. मस्त वांग्याची भरून वांग. त्या का असं वांग्याची मस्तपैकी दाखवू का? हा का असं भरून वांग. कशी वाटली रेसिपी? छान वाटली ना? हा, आता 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 उद्या आज उपास सोडायचा आहे ना, तर त्यासाठी लवकर मस्त स्वयंपाक केलेला आहे. हे का भरून वांग, मेथीची भाजी, मुगाची डाळ टाकून मस्त मेथीची भाजी है ना. हां, वांग, मेथीची भाजी, मस्त भेंडी कशी तळली बघितली ना तुम्ही भेंडी? हां, अशी मस्त तेलात तळायची, त्याच्यात वरनं मीठ टाकायचं, मिरची टाकायची आणि छानपैकी अशी भेंडी. आणि ह्या का खरडा, हे खरडा ठेचा आहे बरं का. हां, असा ठेचा बनवलेला आहे, झणझणीत अगदी ठेचा आहे. बघा, नाद नाही करायचा. हा का, लय दिवस नव्हती ना रेसिपी, तर बघा रेसिपी आज रेसिपीच टाकते बघा तुम्हाला. तर आता एवढं सगळं बनवलं आहे, भेंडीची भाजी, खरडा, भरलेलं वांग, मेथीची भाजी, हे असं. तर मग आपलं ज्वारीची भाकरी आणि रोट्या, रोट्या म्हणजे चपात्या बनवल्या, चपात्या आज. हा, आज चपात्या बनवल्या आणि ही ज्वारीची भाकरी. तर आजचा आपलं ह्या का अशी रेसिपी बघा. आणि ही मस्तपैकी भेंडीची भाजी आणि खरडा आणि संगच आहे आपलं ज्वारीची भाकरी आणि चपात्या. तर चला, अशी होती आपली रेसिपी. कशी वाटली ते पण सांगा. भेटू आपण मस्तपैकी असंच काहीतरी. लई दिवस झालं माझे व्हिडिओ येईनात, काय होईनात, पण तुम्हाला सांगू का, घरात लई कामं चालू आहेत लई. त्याच्यावर तेवढ्यातून सुद्धा आज म्हणलं बनवूनच टाकावं म्हणलं, लई दिवस झालं नाही आहे. मग म्हणलं म्हणताल बाबा ताई कुठं गेली, काय झालं? हां, त्याच्यामुळं मग म्हणलं चला आज बनवावंच काहीतरी. तर हे बघा असं बनवलेलं आहे. घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण असं मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि कसा वाटला तुम्हाला आजचा आपला रेसिपीचा व्हिडिओ ते पण सांगा. घ्या सगळ्यांनी काळजी आणि सगळ्यांनी खुश राहा बरं का.